asha या चित्रपटामध्ये रिंकू राजगुरू यांचीच का बरं निवड केली असावी? दिग्दर्शक दीपक पाटील यांना असं काय दिसलं रिंकूमध्ये? कारण इतरही भरपूर साऱ्या ॲक्ट्रेस आहेत, पण त्यांनी रिंकूचीच निवड केली. तर असं त्यांना कोणते गुण किंवा कोणत्या दृष्टिकोन ठेवून त्यांनी रिंकू राजगुरू यांची निवड केली, याची इत्यंभूत माहिती आज आपण बघणार आहोत. रिंकू राजगुरूमध्ये असे कोणते गोष्टी आहेत, त्यांनी कोणत्या बारीकसारीक गोष्टींचा विचार करून रिंकूची निवड केली असावी? कारण asha ही एक काही साधीसुधी महिला नाही आहे. asha sevika ही एक काही साधीसुधी महिला नाही आहे. जबाबदार, कर्तव्यदक्ष, कार्यरत, बिनधास्त, तडफदार व्यक्तिमत्व, इतरांचं मनोबल व समुपदेशन सहज करणारी म्हणजे asha sevika आहे. आणि यासाठी अशीच एक अभिनेत्री त्यांना हवी होती. आणि यामधील बरेचसे गुण जे आहेत किंवा संपूर्ण गुण जे आहेत ते त्यांना रिंकू राजगुरू यामध्ये दिसले आणि म्हणूनच त्यांनी रिंकू राजगुरू या अभिनेत्रीचा त्यांनी निवड केली आहे. असं साधी, कारण रिंकू ही साधी, सरळ आणि सहज करणारी गोष्ट आहे त्यांच्यामध्ये, म्हणून त्यांनी रिंकूची निवड केली असावी. पण त्यांनी यासोबतच 5 गोष्टींचा विचार केला आहे आणि ते 5 पैलू कोणते आहेत तेच आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सर्वांना सुआरोग्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. मैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर प्लीज तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि कमेंट करूनसुद्धा नक्कीच सांगा. इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर बघूयात आपण ते 5 पैलू कोणते आहेत. नंबर 1 आहे साधेपणा आणि वास्तववादी अभिनय. दीपक पाटील यांना ग्लॅमर नसलेली, वास्तवाशी जोडलेली अभिनेत्री हवी होती. रिंकूचा अभिनय अतिशय नैसर्गिक, सहज आणि खरा वाटला त्यांना, जो की asha सेविकेच्या भूमिकेसाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण रिंकूचं बालपण हे ग्रामीण भागात गेलेलं आहे. रिंकूचा अभिनय खरा, साधा आणि प्रभावी आहे आणि asha या पात्रासाठी त्यांना अशीच अभिनेत्री हवी होती. नंबर 2 आहे ग्रामीण स्त्रीचं वास्तव दाखवण्याची क्षमता. asha ही एक भूमिका कोणत्याही सामान्य संवादापेक्षा किंवा डोळ्यातील भावना, चेहऱ्यावरचा थकवा आणि आवाजामध्ये कणखरपणा हवा होता आणि रिंकूमध्ये ह्या भावना प्रेक्षकापर्यंत सहज पोहोचवण्याची क्षमता आहे हे दिग्दर्शक दीपक पाटील यांना दिसून आले होते. ग्रामीण स्त्रीची वेदना आणि ताकद दाखवण्याची क्षमता या स्त्रीमध्ये आहे किंवा या नायिकेमध्ये आहे हे त्यांना कळून चुकलं होतं. asha ही झगमगती नायिका नसून जमिनीवर काम करणारी स्त्री आहे, म्हणून रिंकूची निवड त्यांनी केली असावी. नंबर 3 आहे स्टारपेक्षा पात्र महत्त्वाचं आहे.
दीपक पाटील यांना समजलं होतं की asha ही सिनेमा नायिकेचा नाही आहे, तर asha हा जी भूमिका आहे ती asha सेविकेच्या आयुष्याचा आहे आणि रिंकूमध्ये त्यांना स्टारडम बाजूला ठेवून asha या पात्रामध्ये पूर्णपणे मिसळून जाण्याची क्षमता किंवा पात्रता त्यांना दिसली होती. नंबर 4 आहे स्त्री संवेदनशीलता आणि सामाजिक जाण. रिंकूला सामाजिक विषयावर चित्रपटामध्ये काम करण्याची आवड आहे हे त्यांना समजलं होतं. रिंकूने asha सेविकांच्या संघर्षाबद्दल समजून घेऊन त्यांच्यासोबत वेळ घालवून गल्लोगल्ल्या फिरून भूमिका अभ्यासण्याची तळमळ किंवा तयारी त्यांना दिग्दर्शकांना त्यांच्यामध्ये ही दिसली होती. रिंकू राजगुरूमध्ये त्यांना ही तळमळ खूप आवडली. asha हा चित्रपट फक्त मनोरंजनासाठी नाही, asha हा चित्रपट फक्त मनोरंजनासाठी नाही, तर asha सेविकांच्या कामाचा सन्मान दाखविण्यासाठी आहे. म्हणूनच रिंकू राजगुरू यांची निवड केली असावी. नंबर 5 आहे सर्वात शेवटचं, सैराटनंतर ही वेगळ्या वाटेची निवड होती. सैराटसारख्या मोठ्या यशानंतरही रिंकूने व्यावसायिक सुरक्षिततेपेक्षा अर्थपूर्ण सिनेमा निवडला. कारण हीच एक गोष्ट दीपक पाटील यांना asha या चित्रपटासाठी रिंकूमध्ये योग्य वाटली. asha या चित्रपटामध्ये रिंकू राजगुरू यांची निवड ही केवळ प्रसिद्धीसाठी नाही. asha या चित्रपटामध्ये रिंकू राजगुरूची निवड ही केवळ प्रसिद्धीसाठी नाही, तर asha या पात्राला न्याय देण्यासाठी करण्यात आलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर सुद्धा asha sevika असाल तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझी खरंच अगदी मनापासून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुमच्या कार्याचा कुठेतरी विचार करून हा तुमचा सन्मान आहे. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा आणि 19 डिसेंबर 2025ला एकट्याने हा चित्रपट न बघता नक्कीच तुमच्या पूर्ण फॅमिलीला सोबत घेऊन जा आणि हा चित्रपट बघा. म्हणजे त्यांनासुद्धा नक्कीच कळेल की तुम्हाला काम करताना कोणत्या अडचणी येतात, तुमच्यामध्ये किती दबाव असतो किंवा किती प्रेशर येत असतं, तर त्यांनासुद्धा नक्कीच तुमच्या कार्याची जाणीव होईल. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी सुद्धा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.